विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षण उपलब्धीसाठी तंत्रतज्ञ शिक्षक विनोद अवरादी यांच्या संकल्पनेतून इलेक्ट्रिकल तोरण साहित्य निर्मिती कौशल्य विकास शिक्षण आधारित उपक्रम. शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार नियमित अभ्यासक्रमासोबत कौशल्य विकास आधारित उपक्रम सुद्धा शाळांमध्ये राबविले जाणार आहेत. याच अनुषंगाने पोलादपूर येथील तंत्रतज्ञ शिक्षक विनोद अवरादी यांनी इलेक्ट्रिकल तोरण सजावट साहित्य निर्मिती केली आहे. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल नॉलेज मिळेल, तसेच नवनवीन गोष्टी शिकता येतील. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक या विषयांची सुद्धा माहिती होणार आहे. या उपक्रमातून विद्यार्थी स्वनिर्मितीचा आनंद घेतील व स्वतः तयार केलेल्या वस्तू गृहसजावटीसाठी वापरतील. तसेच या उपक्रमातून विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणाची सुद्धा संधी मिळणार आहे. अशा पद्धतीचा एक अभिनव उपक्रम तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये राबविण्यात येत आहे. तंत्रस्नेही शिक्षक विनोद अवरादी यांनी बनवलेल्या या साहित्य निर्मितीबद्दल गटविकास अधिकारी दीप्ती गाठ व गट शिक्षण अधिकारी सुभाष साळुंके, विस्तार अधिकारी लेखनिक गीता मराठे, मनाली शिर्के, रेखा मांडवकर, सर्व केंद्रप्रमुख यांचे सह पंचायत समिती शिक्षण विभाग कर्मचाऱ्यांकडून व शिक्षणप्रेमींकडून अभिनंदन करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, झंझावात न्यूजसह उपसंपादक धनराज गोपाळ.
कृपया झंझावातसोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.